ऊसतोड कामगार ऊसतोड कामगार झाला साखर कारखान्याचा चेअरमन. आश्चर्य वाटतं की नाही? आश्चर्य वाटणार, कारण हा सहकारी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये जे त्याचा गाजावाजा होत आहे की सहकाराने महाराष्ट्रातील जनतेला आधार दिला आहे, गाजावाजा केला आहे, साखर उद्योग वाढवला आहे, हा सर्व झाला असेल, हा गाजावाजा कसा वृथा आहे ते मी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून ऊसतोड कामगार समाजाला समजून सांगण्यासाठी पुढे आलो आहे. ऊसतोड कामगाराच्या हातातला कोयता बाहेर काढू अशा वृथा वल्गना करणारे मी एकदा टी व्ही चॅनलवर पंकजा मुंडे, सुजय विखे आणि तो कोण शरद पवारचा नातू काय नाव त्याचं, यांची एक मुलाखत ऐकली होती. त्यांनी डोळ्याला पाणी आणलं होतं की आम्ही ऊसतोड कामगाराच्या हातातला कोयता बाहेर काढू. काही काढल्या नाही, काही करत नाही, कारण तुम्हीच तिघं पण कारखान्याचे तिसऱ्या पिढीचे चेअरमन असाल आणि त्यामुळे ऊसतोड कामगाराचा हातातला कोयता बाहेर पडला, परंतु तो त्यांच्या मुलांनी काढला, त्यांच्या मुलांनी उच्च शिक्षित होऊन काढला. त्यांचे मुलं डॉक्टर, इंजिनियर झाले, कलेक्टर झाले, डी एस पी झाले, अधिकारी झाले. त्यांनी आपल्या वडिलांच्या हातातला कोयता बाहेर काढला. ही सत्य घटना आहे. कोणत्याही सहकारी क्षेत्राने ह्या ऊसतोड कामगाराची दयामाया केलेली नाही, कारण तुम्हीच एक कारखानदार आहात. तुमची पहिली, दुसरी, तिसरी पिढी चेअरमन होत गेली. ऊसतोड कामगाराला कोणी चेअरमन केलं नाही, परंतु सैनिक समाज पार्टी करणार आहे. कारण मेजॉरिटी रूलप्रमाणे ऊस कारखान्याला जो माणूस जोडला आहे त्याची संख्या ऊसतोड कामगारांची जास्त आहे. मग मेजॉरिटी रूलप्रमाणे तो कारखानाच ऊसतोड कामगाराने हातात घ्यायचा आहे. कारखाना हा ऊसतोड कामगाराच्या मालकीचा करायचा आहे, कायदेशीर मार्गाने करायचा आहे. हे सैनिक समाज पार्टीचं एक सहकार क्षेत्रातला आव्हान आहे. आता अहमद अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी कारखान्याची निवडणूक आहे म्हणतात, काय तिथं कोणी ऊसतोड कामगाराला सदस्यत्व दिलं आहे का? नाही. ऊसतोड कामगाराने वयाच्या तारुण्यामध्ये तीस पस्तीस वर्ष ऊस तोडायचं काम केलं आहे. अभिमानाने सांगतो, मी या कारखान्यात एवढे वर्ष काम केलं, परंतु कोणी त्याची दखल घेतली नाही. दखल घेणार नाहीत, कारण जे चालक आहेत तेच अल्पबुद्धी असतात, स्वार्थी असतात आणि केवळ सहकाराचं नाव घेऊन पुढे जातात, राज्यात मंत्री होतात, केंद्रात होतात आणि भरमसाठ पैसा माया गोळा करतात. परंतु दैव हे काही त्यांच्याबरोबर नसतं, कारण त्यांचा पुढची पिढी कदाचित ऊसतोड कामगारांच्या जीवावर कारखान्याची चेअरमन होत असेल, परंतु अधिकार मिळणार नाही, सुख मिळणार नाही, तुम्ही मंत्री होणार नाही, आमदार म्हणून होणार नाही, कारण तुमचे खोटे अश्रू आहेत, मगरमच्छके अश्रू आहेत. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिक, ऊसतोड कामगार असेल, कामगार असेल, मजूर असेल, शेतकरी असेल, अल्पभूधारक शेतकरी असेल, कोरडवाहू शेतकरी असेल, या सर्वांची एक मोड बांधलेली आहे आणि आपण चॅलेंज केलं आहे की हा सहकार क्षेत्र, संपूर्ण सहकार क्षेत्र हे कामगारांच्या हातात घ्यायचं आहे, सर्व कामगारांच्या हातात घ्यायचं आहे आणि यांना मेजॉरिटी रूलप्रमाणे चुटकीसरशी बाहेर काढता येऊ शकतं. हे एक आंदोलन, बौद्धिक आंदोलन सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनामुळे आम समाजातील मेजॉरिटी रूलप्रमाणे आम समाजातील ऊसतोड कामगार जोडला आहे, शेतकरी जोडला आहे, सर्व समाज सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालले आहेत. त्यामुळे सर्व समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.